झाला व्लॉग सुरू.
हा, मी सगळा व्हिडिओ करून घेणार आहे.
हा, चालतंय झाडं. खालचं पडेल, खाऊ नको.
पण मग जेव्हा येईल
हा वियान एक नंबर आहे.
हे इथं उभा राहा, इथं उभा राहा.
लाईन झिरो बरा.
याच्यातून पळायचं.
इथं पूजा करायची.
तू मागं उभा राह. तू सायला शौर्य त्याच्या मागं उभं राह.
हे कशी उभी तिकडे? हे बघ, हे कशी उभी?
सिरियल प्रमाणे उभं राह.
गेला का? थांब, इथं उभं राहा, वहिनी. हा बघ, काका सोबत परत परत उभं राहा.
व्हिडिओ मध्ये सारखं दिसता सिरियल प्रमाणे.
का हे काय केलं असं?
जा घरी, चल घरी जा.
ते दिला देवा विणला ते.
ते लावलं का? ते लावलं का? अष्टगंध लावलं का? अष्टगंध लावला का?
अष्टगंधी लावला याला.
दिवा लाव, दिवा लाव, दिवा. अष्टगंधा.
ही पकडा एक मिनिट. हो.
आकाश ते पकड.
पाहिलं का?
ते माग सारखं.
तो पाहिलं का किती हुशार आहे, त्याच्या त्याच्याच हातात चालू.
हा.
ते त्याला लाव.
हम्म, आदेश बोल.
हम्म बोलायला लागल्यावर.
छोटस टिपका लावायचं.
हा.
पडलं.
अरे
हा कोणाचा आहे?
तोच राहून नाही तर पहिले घरी भांडणं.
हा माझा आहे.
तांदूळ वाला.
हा, घराचं भांडणं घरी नाही तर शूटिंग नाही झाली तर.
हा
त्याची आरती होती उद्या ना.
तो तिकडे.
जा त्याच्या खालून जा.
लाव त्याला.
तुम्ही इकडे लक्ष द्या कसं करताय, म्हणजे मग लगेच पटापटा.
आता तुम्ही सगळे तेव्हा पटापट कर बरं का.
तुम्ही केलं काय झालं?
हा बघ, कुठे बघ, टाक दे, शिजल तो भात टाक.
फु आरती कर.
जा ना आता घरी, दुकान उघडील आपल्या.
हम्म, तिकडे बघ, इकडे बघ.
धर, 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 धर.
अरे
थोडी वाट वरती करा.
इकडे बघ हर्ष, हर्ष इकडे बघ. हम्म, जा आता.
ते बरोबर तीन बोट आहे.
थांबा, इकडे बा.
अगं इकडे ना.
फुल घे, फुल.
झाले, छोट्या मुलाला घेतलं.
राहू दे, राहू दे, राहू दे, काय त्याला करता येईल ना का बाबा?
बाकीच्या बायकांना
राहू द्या त्या, ओ राहू द्या, पाहिजे तो पण राहू द्या.
राहू दे, राहू दे, करता येईल ना असं. तो बी पाहिजे.
जाऊ दे गाजूनच. हा, हे
पटापट आला रे तू, शूटिंग करून दिली नाही.
धरून आणलं म्हणे. ए बाई, पोरं पकडणारी बाई म्हणतील बरं का तुला.
इकडे बघ. अजून
जे बसणार आहेत ते. नाही नाही, इकडून आहे.
इकडून इकडून.
ए थांब ना.
ब्रह्मचारी होते ना.
मला बसणार आहे ते पाच जोड्या. अरे
ते म्हणते बा ब्रह्मचारी खालून गेला.
अरे पोरीला बसणार
इकडे बघ ना, इकडे बघा ना.
कॅमेरा कोणाच चांगला त्यांनी धरा, नाही तर उगाच फोटो चांगले नाही आले तर उगाच मध्ये.
माझा फोन लय छान आहे. हो, एकच नंबर आहे.
हो, एक नंबर आहे एक नंबर. Direct D S L R feeling.
One one plus fourteen one plus fourteen sixteen आहे तो.
लोक लांबून आले आणि तुम्ही इथले इथे आहे.
घालायची बाबा, हे तू नको काढू कपडे.
ते तर धंदे घालला बघ, याला आहे की याच्या मापा ड्रेस
तुला नाही, पप्पाला नाही, तुला नाही, तू नको घालू.
तुम्ही घालत आहे का? नाही.
पण मग नसेल तशी कपडे त्याला.
अगं काय करायचं माहिती का भाग्यश्री, भगवे उपरणं.
आहे माझ्याकडे एक शॉल आणि व्हाईट ऑरेंज कलरचा शर्ट पण आहे त्याला.
मग संपले तिथं कळलं ना.
घालायचं ना, घालू का मग? ए, चल घरी. आता आता रात्री लुंगी सगळ्या लाईन मध्ये उभे.
हा राहू भाई
स्माइल करो, स्माइल.
कॅमेरामॅन राजू के साथ बाजू.
छोट्या छोट्या क्लिप घेतल्या म्हणजे व्हिडिओ मध्ये टाकायला. खरंच
आई नाही आली.
स्टेटस बिटस नको ठेवू फक्त. नको, मी हात काढ. पोरांना मधी मधी नका येऊ रे.
गुलाब जे पाणी, गुलाब पाणी.
थंडी वाजली.
माझ्या याच्यावर पहा बरं.
काय तुझ्या ह्याच्यावर पाहू. छान.
झालं जा तू, मला नाही माहित कोणाचं आहे.
हा.
आणि ते देवाचं नाव घ्या पटपट या.
ब्लॉग आला पाहिजे ना ब्लॉग.
हा
एक तिथं आणि एक इथं मग बा याला
मी दोन ठेवले इथं नंतर पटपट या, देवाचं नाव घ्या पटकन बाहेर निघा.
एवढा विचार नको करू. चल चल चल. हा चल, गुड बॉय.
बा झालं बरोबर, दोन झाले ना.
अलख निरंजन आदेश आई भिक्षाम दे.
नाही नाही, डबल नाही चालणार. एक घर एकाला पाच घर म्हणजे पंचवीस घर लागतात.
गाई.
एखादी पंचवीस घर नाही, पुढचं तिकडे तुमच्याकडे येतील येतील ना, एक घर येतील.
अलख निरंजन आदेश आई भिक्षाम दे.
पाच झाले, तीनच का? तीन बोलले. ओके, तीनच बोलले का? मग काय नाही.
अजून आहे ना.
एका घरात मागितल्यावर परत नाही यायचं म्हणून म्हटलं मी यांच्याकडे.
नाही, एका घरात डबल नाही घ्यायची.
हा, मग तेच म्हणते मी यांना दिलं होतं.
डबल झाली का?
दिलं.
नाही ना, नाही दिली ना.
कोणाला दिलं?
नाही नाही. डबल नाही, डबल नाही. तीन तीन पूर्ण झाले. झाले ना तीन?
बंद कर.
पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या
आता जाऊ दे, नुसती चपातीच का?
आजच्या विधान करू.
साईडला नाही नाही.
पान प्यायचंय.
तुम्हाला नाहीये. आहा.
आजच्या विधान भूक लागली आई.
अरे, ताटात काहीच नाही.
आई, सोडा म्हणलं की ना मग.
इकडे बघा रे सगळ्यांनी.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, आकाशरावांचं नाव घेते होमाच्या पुढे.
अरे वा वा वा, भारी आहे. हा हा.
माळीवर माळी, सात काळाची माळी, मी पितुरी भाजीला ते काळी.